नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. दिनांक 26 मे 2025 रोजी अहमदनगर ते शेवगाव रस्त्यावर भर पावसात अपघात झाला. अहमदनगर ते पाथर्डी रस्त्यावर एका चारचाकी वाहनाचा अपघात झाला. या रस्त्यावरून परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री सौभाग्यवती मेघनाताई साकोरे बोर्डीकर या कामानिमित्त या रस्त्यावरून आपल्या वाहनाने जात होत्या. हा अपघात बघून मेघनाताई बोर्डीकर यांनी त्या अपघातग्रस्तांना आपल्या वाहनाद्वारे रुग्णालयात पाठवले व डॉक्टरांना स्वतः फोन लावून कटाक्षपणे सांगितले की त्या रुग्णांचा काळजीपूर्वक उपचार करा.
दवाखान्यात नाही, माझ्या समोर होते. माझ्या गाडीत घातले मी त्यांना आणि पाठवलेत आता दोन जणांना, ज्यांच्यामध्ये जीव आहे. एक तर जागेवरच गेला. आता आम्ही लोकेशन नगरच्या पुढे आहे, पाथर्डीला ते बायपासच्या मार्गावर आहे आम्ही. शेवगाव पाथर्डी रोडवर. माझ्या माझ्या गाडीमध्ये घालून मी पाठवले पुढे त्यांना. लगेच तिथं येतील बघा ते. सगळी तयारी करून घ्या, ते वाचले पाहिजे.
परभणी राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ या 2 दिवसासाठी परभणी दौऱ्यावर आले असताना 24 मे 2025 रोजी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या निवासस्थानी त्यांनी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीत माधुरीताई मिसाळ यांनी म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या सर्व आघाडीच्या प्रमुखांनी व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करावे. पक्ष संघटनेची शक्ती वाढल्याशिवाय निवडणुकीमध्ये यश येत नाही. कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभागामध्ये भाजपाचा विजय कसा होईल यासाठी प्रयत्न करावेत. पदाधिकाऱ्यांनी एकमेकांतील मतभेद विसरून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित करावे. पुढे म्हणाले, महिलांना प्रतिनिधित्व देण्यात यावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे काम लोकांपर्यंत पोहोचवा, असे आवाहन राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी केले. या बैठकीत महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांच्यासह बाळासाहेब जाधव, प्रशांत सांगळे, रितेश जैन व आजी माजी नगरसेवक, नेते मंडळी, विविध आघाड्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जिंतूर ते येलदरी रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर ते येलदरी रस्त्याचे संपूर्ण बांधकाम त्वरित सुरू करावे, यासाठी जिंतूर येथील नागरिकांनी जिंतूरच्या तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले आहे. जिंतूर ते येलदरी रस्ता विदर्भाला जोडणारा रस्ता आहे, पण या रस्त्याची दुरवस्था अशी झाली आहे की त्या रस्त्यावर खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता आहे हे कळत नाही. या रस्त्यावर 15 किलोमीटरपर्यंत 2000पेक्षा जास्त खड्डे आहे आणि या रस्त्यावर काही गावही येतात. या रस्त्याच्या कामासाठी जिंतूर येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि गावातील नागरिकांनी या अगोदरही निवेदन दिले होते, परंतु प्रशासनाने रस्त्यावर फक्त अर्धवट मुरुम टाकून थातुरमातुर काम केले. परिणामी पहिल्याच पावसात तो मुरुम वाहून गेला.
या खड्डेमय रस्त्यामुळे अपघात होत आहे. एका महिन्यात 2-4 लोकांनी या रस्त्यावर आपला जीव गमावला आहे. जिंतूर ते येलदरी रस्त्याच्या कामासाठी येथील नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक निवेदन दिले व आंदोलनेही केली. असंवेदनशील शासन व प्रशासन लोकांचे जीव जाऊनही गंभीर नसल्यामुळे व डागडुगीच्या नावाखाली भ्रष्टाचार करत असल्याने मयतांच्या टाळूवरील लोणी खाण्याचं काम शासन व प्रशासन करीत असल्याची नागरिकांची भावना झाली आहे. म्हणून या संवेदनशील सरकार व प्रशासनाविरुद्ध आम्ही जागरूक नागरिक दिनांक 28 मे 2025 रोजी शासन व प्रशासन यांची तिरडी उचलून मानकेश्वर ते जिंतूर पायी येऊन शासन व प्रशासन यांचा निषेध करणार आहे, असे या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर दामोदर नवले, ॲडव्होकेट माधव दाभाडे, मोहम्मद पठाण, राजू ढवळे, पंकज भालेराव, बालाजी चव्हाण, माऊली कामखेडे, रोहित चव्हाण, पवन पोले, संतोष नवले आदींची स्वाक्षरी आहेत. गांधी पार्क परिसरातील विद्युत डीपीला अचानक आग लागली. दिनांक 26 मे 2025 रोजी परभणी शहरातील गांधी पार्क परिसरातील विद्युत डीपीला अचानक आग लागली. बघता बघता या आगीने रौद्र रूप धारण केले. गांधी पार्क परिसर हा बाजारपेठेचा परिसर असल्यामुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. विद्युत डीपी पूर्णतः जळाल्यामुळे येथील वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. दुपारी 3 वाजून 54 मिनिटाला सय्यद इम्रान यांनी अग्निशमन दलाला आगीची माहिती दिली. वेळीच महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या पथकाने आग आटोक्यात आणली. अग्निशमन दलाच्या अक्षय पांढरे, रोहिदास गायकवाड, सय्यद इनायत यांनी या आगीला पूर्णपणे विझवण्यास यश प्राप्त केले. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. ही आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही.
त्या चौकामध्ये होतं, तिथूनच फोन लावून द्यायला.
ते 101 वाला तुमचा नंबर आहे का शेवटी?
हो, मीच बोलतो.
राहिलंच नाही का सगळं सगळं इथलं राहिलं का इथं?
परभणीचे जिल्हाधिकारी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ हवामान खात्याच्या वतीने मुंबई हवामान खात्यानुसार मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 27 मे, 28 मे, 29 मे रोजी परभणी जिल्ह्यासाठी येलो अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. या दरम्यान परभणी जिल्ह्यात वादळी वारे व विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे सर्व जनतेस आवाहन केले आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.